नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर शहराला लाभलेल्या नैसर्गिक ओढे पालिका प्रशासनाच्या मुख्याधिकारी व नगर विकास रचना विभागाचे अधिकारी बिल्डरांच्या घशात घालत आहेत. या विरोधात समाजसेवक आदर्श तायडे यांचे 2 दिवस आमरण उपोषण चालले होते. त्या उपोषणाला यश मिळाले आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे, राजन घोरपडे तसेच प्रवीण राऊत व बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे सीनियर PI Shitole madam यांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी गोडसे यांनी लवकरात लवकर बिल्डरांना नोटीस पाठवून बिल्डरांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
साहेब, कशा प्रकारे तुम्ही कारवाई करणार आहे? कशा प्रकारे तुम्ही जे उपोषणाचं लवकरात लवकर त्याचं?
आपल्या शहरातील युवा कार्यकर्ते <clears throat> आदर्श तायडे हे वेळोवेळी जनतेच्या प्रश्नासाठी प्रशासनाकडे त्याची दाद मागत असतात. याही वेळेस त्यांनी शिरगाव परिसरातील एक महत्त्वाचा प्रश्न या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्याची तीव्रता कळावी म्हणून त्यांनी 2 दिवसाचं या ठिकाणी त्यांना उपोषणही त्यांनी केलेलं आहे. आता वरिष्ठ नगरसेवक श्री घोरपडे साहेब, त्याचबरोबर प्रवीण राऊत साहेब या सगळ्यांच्या शिफारशीनं त्यांनी उपोषण सोडलेलं असले तरीसुद्धा त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहे त्याला प्रशासनानं गांभीर्यतेनं घेतलेलं आहे आणि त्यांनी ज्या नाल्याविषयी, ज्या नाल्यांमध्ये बांधकामं चालू आहेत किंवा ज्या नाल्यात बांधकामं झालेले आहेत आणि त्याचा त्रास त्या ठिकाणच्या रहिवाशांना होऊ शकतो अशा काही 5-6 ठिकाणच्या बाबी त्यांनी आमच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. तर या सर्व 5-6 ठिकाण ज्या ठिकाणी अशा प्रकारची नाल्यामध्ये काही अबेटमेंट करून नाल्याचा नैसर्गिक प्रवाह रोखण्याचा जो प्रयत्न करण्यात येत आहे त्या सर्व ठिकाणची चौकशी करण्यात येईल. प्रत्येक ठिकाणच्या बाबीच्या विषयी सखोल तपासणी करण्यात येईल आणि त्याच्यासाठी त्यांना पक्षकार म्हणून आम्ही या ठिकाणी प्रत्येक हिअरिंगला आमंत्रित करणारच आहोत. यामध्ये ज्या काही बाबी असतील, ज्या कायदेशीर बाबी असतील त्या सर्व तपासल्या जातील आणि आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जाईल, जेणेकरून त्या ठिकाणी पाणी तुंबणार नाही, नैसर्गिक नाल्याची वाट अडणार नाही. अशा सर्व बाबींची शहानिशा करून त्यांच्या सर्व मुद्द्यांची सखोल तपासणी करून त्याचं निराकरण करण्यात येईल.
तरी किती दिवसामध्ये सखोल तपासणी होईल?
नोटीस आम्ही त्यांनी नमूद केलेल्या ज्या बाबी आहेत त्यांना उद्याच आम्ही नोटीस देत आहोत आणि एका आठवड्याच्या आत त्यामध्ये हिअरिंग लावून प्रत्येकाला त्यांची काय बाजू आहे आणि त्याच्यामध्ये काय निष्पन्न होतं याची लवकरात लवकर आम्ही तपासणी करून प्रत्येक बाबीनिशाय शहानिशा करून त्यावर कारवाई करू.
धन्यवाद.
आता आपण प्रवीण भाऊ राऊत यांना विचारूया, जे आता आमरण उपोषण होतं ते आमरण उपोषण सुटलेलं आहे, तर जी मीटिंग झाली तुमची नगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये काय मुद्दा होता आणि कसा तो सॉल्व्ह होणार आहे?
नक्कीच आदर्श तायडेंनी आज त्या 2 दिवसापासून जे उपोषण, आमरण उपोषण त्यांनी जे केलं होतं, कारण हालाकी या बदलापूर शहर वाढता बदलापूर शहर आहे आणि त्या बदलापूर शहरामध्ये जे बिल्डर आहेत त्या बिल्डरांकडनं काहीतरी आपला जो नैसर्गिक नाला आहे इथे भिंत किंवा त्याची जागा वाढवणे किंवा तो नाला बंदिस्ती करणं अशा काहीतरी प्रकार घडत असताना एक सामाजिक दृष्टिकोनातून आदर्श तायडे जागृत झाला आणि त्यांनी इथं आमरण उपोषण करून नगरपालिकेला काही ते नोटीस वगैरे दिली आणि त्याच्या नोटीसून त्यांनी सांगितलं का ह्या ज्या बिल्डर असतील त्यांच्यावर त्वरित आपण कारवाई केली पाहिजे.
आदर्श तायडे, तुम्ही जो आंदोलन आमरण उपोषण पुकारलं होतं त्याचा उपोषण सुटलेलं आहे, तर तुम्हाला न्याय मिळाला का?
हो, 100% न्याय मिळाला. कारण जिथे ठाणे रायगड जिल्ह्याचं आमचं बहुजन नेतृत्व, आमचं दैवत प्रवीणभाऊ राऊत असतात त्या ठिकाणी न्याय मिळतोच. आणि आजचं जे उपोषण होतं, म्हणजे आपण गेल्या 2 दिवसांपासून आमरण उपोषण करतो, पाण्याचा घोटही न घेता, अन्नाचा घासही न घेता आपण उपोषण करत होतो. परंतु आदरणीय बहुजन हृदय सम्राट प्रवीणभाऊ राऊत यांनी मध्यस्थी केली. त्यांनी सांगितलं की आदर्श आपण सीओशी जाऊन भेटूयात. आदरणीय राजेंद्रदादा घोरपडे या शहराचे माजी नगराध्यक्ष होते. दादा भाऊ पण त्यांच्या घरात पण माजी नगराध्यक्ष पद असल्यामुळे त्यांना या शहराची चांगली माहिती आहे. तर मी दोघांनाही विनंती केली, पण आमच्या भाऊंनी सांगितलं की आपण सीओशी एकदम पर्सनल जाऊन मीटिंग करू, त्यांच्याशी बोलू, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर टाकू, काय बारकावे असेल त्यांना समजून सांगू. आज ते बारकावे आम्ही त्यांना समजून सांगितलेले आहेत. येत्या काळात आदरणीय गोडसे साहेब आमच्या ज्या भूमिका आहेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांना न्याय देतील ही अपेक्षा आहे. आणि बदलापूर शहराला लाभलेले कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे आणि आजही आमच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल गेल्या 2 दिवसात त्यांचं नाव आम्ही कुठेही घेतलं नाही, कारण आम्हाला माहिती आहे की आम्हाला न्याय देण्याची क्षमता आदरणीय गोडसे साहेबांमध्ये आहे आणि आदरणीय गोडसे साहेब आणि प्रवीणभाऊ राऊत असतील, आमचे राजनदादा घोरपडे असतील, हे आम्हाला न्याय देतील, आम्हाला अशी 100% खात्री वाटते.